नमस्कार मित्र, मी सलील रमेश चंद्र. मी अध्यक्ष आहे Federation of Grantees of Government Land. मी आज हा विषय Maharashtra Ownership Flats Act MOFA याच्याबद्दल एक सविस्तर चर्चा करण्यासाठी आलो आहे. मुख्यतः महाराष्ट्र शासनाने एकोणीसशे त्रेसष्ट सालीच एक प्रोग्रेसिव्ह लॉ, म्हणजे थोडासा जो पुरोगामी ॲक्ट म्हणू शकू, त्यावेळेस त्यांनी लोकांच्या अडचणी येऊ शकतील, म्हणजे फ्लॅटधारकांना येऊ शकतील याचा विचार करून त्यांनी हा फ्लॅ ॲक्ट बनवलेला आहे. तर त्याबद्दल मी सविस्तर चर्चा करणार आहोत. धन्यवाद. जसं आधी म्हटल्याप्रमाणे एकोणीसशे त्रेसष्ट साली हा ॲक्ट जो आहे तो फ्लॅट रेग्युलेशन, म्हणजे त्याचं construction, builder, promoter, flat buyer यांच्यासाठी हा ॲक्ट बनवला होता आणि हा बायर्सना बेसिकली प्रोटेक्शन देण्यासाठी हा कायदा बनवला होता. त्याची काही तऱ्हेने पिळवणूक किंवा त्याची फसवणूक होऊ नये या दृष्टीने हा कायदा बनवला आहे. त्याच्यामध्ये मॅन्डेटरीली कन्व्हेयन्स हे देण्याचं देण्याची प्रोव्हिजन आहे आणि ह्याच कायद्यामुळे पुढे RERA कायदा हा पण बनला गेला. आता आपण ह्या कायद्याचे मुख्य कलम आपण बघू. त्याच्यामध्ये दोन कलमं अशी आहेत ज्याच्यामध्ये बिल्डर लँड ओनरला क्लिअर, प्रमोटरला क्लिअर क्लॉजेस लिहिलेले दिलेले आहेत की त्यांनी कुठल्या टाईपचं ऑर्गनायझेशन तो बनवणार आहे. म्हणजे जेव्हा तो फ्लॅट बायर बरोबर ॲग्रीमेंट करतो तेव्हा पुढे तो सोसायटी बनवणार आहे की अपार्टमेंट असोसिएशन बनवणार आहे की कंपनी बनवणार आहे, हे त्या ॲग्रीमेंटमध्ये स्पष्टपणे लिहिलेलं असलं पाहिजे, असं ह्या सेक्शन्समध्ये लिहिलेलं आहे. सेक्शन्स काय आहेत तर थ्री टू एच आणि फोर वन ए फाईव्ह या दोन सेक्शन्समध्ये क्लिअरली मेन्शन केलेलं आहे. दुसरा सेक्शन सेवन आहे. जर तुम्ही बायर बरोबर काही ॲग्रीमेंट करताना तुम्हाला जे काही त्यांनी त्याच्यामध्ये स्पेसिफाय केलेलं असेल, जे प्लॅन स्पेसिफाय केलेले असतील बिल्डिंगच्या टाईपमध्ये, त्यामध्ये काही अल्टरेशन त्यांनी करायचं केलं फ्लॅट सायझेसमध्ये किंवा कन्स्ट्रक्शन वाढवलं किंवा अजून काही, समजा एका बिल्डिंगच्या ऐवजी दोन बिल्डिंग बांधले, असं काहीच त्यांनी चेंजेस केले तर विदाउट बायर कन्सेंट तो ते करू शकत नाही. ह्याच्यावरती खूप जजमेंट्स पण आलेले आहेत आणि त्याच्यामुळे कुठल्याही तऱ्हेचे चेंजेस हे बायरच्या कन्सेंटने तो करू शकत नाही. सेक्शन दहा काय म्हणतंय की promoter must take steps for formation of a housing society, म्हणजे पूर्णच्या पूर्ण बर्डन सो सोसायटी बनवायचा हा बिल्डर प्रमोटरवरती आहे किंवा तो लँड होल्डरवरती आहे. ॲग्रीमेंटमध्ये स्पष्टपणे त्याच्यामध्ये नमूद असतं की त्या हे झाल्यानंतर जे कोणी फ्लॅट बायर्स असतील त्यांची सोसायटी त्या बिल्डरने बनवायची आहे, प्रमोटरने बनवायची आहे. आणि नंतर सेक्शन अकरामध्ये स्पष्ट सांगितलं आहे की एकदा तुम्ही सोसायटी बनली तर त्याच्या कन्व्हेयन्स म्हणजे राईट टायटल अँड इंटरेस्ट हे चार महिन्यामध्ये ॲग्रीमेंट करून कन्वे करायचं सोसायटीला, हे स्पष्ट दिलेलं आहे. त्यामुळे ह्या सगळ्या प्रोव्हिजन्स, इम्पॉर्टंट प्रोव्हिजन्स, एवढे सगळे क्लॉजेस असून पण पुष्कळ पुष्कळ वेळा म्हणजे जवळजवळ पन्नास टक्के साठ टक्के केसेसमध्ये बिल्डरने कन्व्हेयन्स हे सोसायटीला करून दिलेलं नाही आहे आणि म्हणून ही कन्सेप्ट डीम कन्व्हेयन्सची आली. त्यामध्ये जर त्याने नाही केलं तर शासन स्वतः एक कॉम्पिटंट अथॉरिटी अपॉइंट करून त्याच्याकडे न्यायनिवाडा करून ती जमीन सोसायटीला देण्याचे प्रोव्हिजन ह्या सेक्शन अकरामध्ये आहे. आणि त्याच्यामध्ये पुष्कळ वेळा असे केसेस झालेले आहेत की बाहेरचा राईट आहे सोसायटी बनवायचा आणि ते कन्व्हेयन्स घेण्याचा, हा हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टने उचलून धरलेला आहे. त्यांचे जे काही हे असतील, राईट्स असतील, ते अबाधित ठेवलेले आहेत. MOFA ॲक्टच्या सेक्शन तेरामध्ये एक क्रिमिनल लायबिलिटी आहे प्रमोटर बिल्डरवर. जर त्याने हे सगळे वरचे जे नियमावरती त्याने म्हणजे सेक्शन सात असू दे, चार असू दे, अकरा असू दे, याच्यावरती कुठल्याही तऱ्हेने ॲक्शन त्याने घेतलं नसेल तर त्याच्यावरती क्रिमिनल तो प्रोसिक्युशन फेस करू शकतो आणि त्याला एक ते पाच वर्षाची इम्प्रिझनमेंट होऊ शकते. आणि दोन हजार सोळामध्ये डी जी पी महाराष्ट्राने एक सर्क्युलर सगळ्या पोलीस कमिशनर्सना दिलेलं आहे की तुम्ही स्ट्रिक्ट ॲक्शन घ्यावी ह्यावरती, आणि ते मी सर्क्युलर तुम्हाला वाचून दाखवतो. त्या सर्क्युलरमध्ये फारच त्याच्यानंतर खूप लोकांना ह्याच्यावरनं जेलमध्ये जावं लागलं. तर हे सर्क्युलर काय, तर डी जी पींचं हे जे लेटर आहे ते काय म्हणतं की महाराष्ट्र ओनरशिप फ्लॅट ॲक्टमधील कलम तीन, बिल्डरने फ्लॅटचा ताबा ठरलेल्या तारखेला दिला नाही, ताबा देण्यापुरती भोगवटा पत्र प्राप्त करून दिले नाही, महानगरपालिकेचे मान्य नकाशे बांधकाम ठिकाणी प्रदर्शित केले नाही. कलम चार, फ्लॅटच्या किमतीच्या वीस टक्केपेक्षा कमी आगाऊ रक्कम स्वीकारल्यावर बिल्डरने लेखी करार करून दिला नाही, करार नोंदणी कायद्याप्रमाणे नोंदणी करून दिला नाही. कलम पाच, फ्लॅट खरेदीदारांकडून घेतलेला आगाऊ रकमा बँकेत स्वतंत्र खाते उघडून त्यात ठेवल्या नाहीत. कलम सात, मान्य नकाशाप्रमाणे बांधकाम केले नाही, मान्य नकाशापेक्षा जास्त मजले बांधले. कलम दहा, बिल्डरने चार महिन्यात सहकारी सोसायटी गृह गृहनिर्माण संस्था नोंदण्यास अर्ज केला नाही.
कलम अकरा, सोसायटीच्या नोंदणीपासून चार महिन्यात संपूर्ण जमीन व इमारती सोसायटीला हस्तांतरित कन्व्हेयन्स केलेला केल्या नाहीत इत्यादी करता सदर कायद्याचे तीन वर्ष, पाच वर्ष, एक वर्ष शिक्षेचे प्रावधान आहे. त्यानुसार गुन्हा दाखल करण्याचे पोलिसांना अधिकार आहेत. अनधिकृत बांधकाम करून फसवणूक करणे, ग्राहकांना विश्वासघात करणे, गृहनिर्माण संस्था नोंदणी करून न देणे, कन्व्हेयन्स डीड करून न देणे या बाबी वरीलप्रमाणे दखलपात्र अपराध आहेत. तरी सदरहू पोलीस आयुक्त, पोलीस अधीक्षक यांनी त्यांच्या कार्यक्षेत्रात असलेल्या तक्रारी प्राप्त प्राप्त झाल्यास उपरोक्त कायद्यातील तरतुदीनुसार आवश्यक ती कायदेशीर कारवाई करावी. पोलीस महासंचालक, महाराष्ट्र राज्य, मुंबई. तर हे एक लेटर दोन हजार सोळाला सगळ्या पोलीस कमिशनर्सना देण्यात आलं आणि त्याच्यानंतर पुष्कळशा ज्या बिल्डर्स आहेत त्यांच्यावरती ॲक्शन घेण्यात आली. दोन हजार सोळा सतरा नंतर जेव्हा RERA आलं तोपर्यंत ज्या काही कन्स्ट्रक्शन झालेले आहेत त्याच्यावरती MOFA हा कायदा लागू होतो, म्हणजे त्रेसष्टच्या नंतरच्या आणि सोळा सतराच्या नंतर, सोळा सतराच्या आधीच्या. तर ह्या सगळ्यांवरती अजूनही जर काही असे काही केसेस होत असतील की त्यांनी जर व्यवस्थित कन्व्हेन्स करून दिलेलं नाही तर अजूनही ते क्रिमिनल प्रॉसिक्युशनसाठी लायबल ठरतील. ह्या विशेष नोंद आपण घ्यायला पाहिजे. बायर्स असू दे किंवा लँड ओनर्स, प्रमोटर्स असू दे, यांनी हे लक्षात घ्यायला पाहिजे. हायकोर्ट, सुप्रीम कोर्ट यांनी एकदा नाही अनेक वेळा बायरचे राईट्स, सोसायटीचे राईट्स हे उचलून धरलेले आहेत. एक नाही अनेक जजमेंट, त्यामध्ये एक स्टँड अलोन बिल्डिंग असेल त्याचे राईट किंवा एक स्कीम असेल म्हणजे त्याच्यामध्ये मल्टिपल बिल्डिंग्ज आहेत आणि त्याच्यामध्ये फॅसिलिटीज वगैरे दिलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये फेडरेशन बनवलेले आहेत, असे त्यांचं पण राईट कन्व्हेन्सचा हा सुप्रीम कोर्टने, हायकोर्टने रेग्युलरली म्हणजे जवळजवळ प्रत्येक वर्षी दोन वर्षानंतर जजमेंट्स येत आहेत की ज्याच्यामध्ये त्यांचा राईट हा उचलून धरलेला आहे. त्यामुळे ह्या तऱ्हेचं कुठल्याही तऱ्हेचं ह्यामध्ये सुटका नाही आहे. आता कलेक्टर लँडबद्दल मोफाच्या रिलेटेड काय प्रावधान लागतात याचं आपण समजून घेऊया. एकतर कलेक्टर लँडवरती डीम कन्व्हेन्स हा लागत नाही. कलेक्टर हा किंवा शासन हे एक सुपिरियर होल्डर आहे, त्यामुळे तुम्हाला कुठल्या कॉम्पिटंट ऑथॉरिटीकडे जाऊन डीम कन्व्हेन्स करायची गरज नाही. तुम्ही कलेक्टरकडे जा आणि सांगा की ही जमीन जी आहे ही क्लास टू लँड आहे, लीज लँड आहे. कलेक्टर हा सुपिरियर होल्डर आहे किंवा शासन हे सुपिरियर होल्डर आहे आणि ते तुमचं जे जमीन आहे ती सोसायटीच्या नावे करून देतो. त्यामुळे उगीच ते तंगडतोड करू नका की तुम्ही डीम कन्व्हेन्सच्या मागे लागू नका, उगीच तुमचा वेळ त्याच्यामध्ये घालवू नका. दुसरी गोष्ट म्हणजे प्लॉट होल्डर सोसायटीज आहेत, मुंबईमध्ये कमी आहेत, पण पूर्ण महाराष्ट्र, डोंबिवली, कल्याण, अंबरनाथ इथे प्लॉट होल्डर सोसायटीज आहेत. प्लॉट होल्डर सोसायटीज म्हणजे काय की सोसायटी बनलेली आहे आणि मेंबर हा एक प्लॉट होल्डर आहे आणि त्याच्याकडे तीन हजार, पाच हजार स्क्वेअर फूटची जागा आहे आणि तो पूर्वी अर्थात एक छोटं घर होतं, पण आता तो डेव्हलपमेंट करण्याचा करतो, केलेला आहे, करण्याचा विचार पण करत आहे. जर त्याने केलेलं असेल तर त्याला मोफाचे प्रोव्हिजन्स लागू होतात. त्याला जे काही मेंबर असतील त्याची एक सोसायटी बनवून त्याचं रजिस्ट्रेशन करणं त्याला बंधनकारक आहे आणि जे काही मोफाचे जे प्रोव्हिजन्स आहेत ते त्याला लागू होतात. त्यामुळे जे काही समजा सोसायटी बनवून क्रिमिनल प्रोव्हिजन्स हे सगळे त्याला लागू होतात. त्यामुळे ही बाब लक्षात घ्यायला पाहिजे मेंबर्सने, लँड ओनर्स आणि बिल्डर्सने. आता आपण RERA आणि मोफाच्या याच्यामध्ये काय फरक आहे किंवा ॲडव्हान्टेजेस डिसॲडव्हान्टेजेस काय ते आपण बघूया. RERA हा बेसिकली नवीन कायदा आहे. दोन्ही RERA आणि MOFA हे दोन्ही होम बायर्स आणि बिल्ड प्रोटेक्ट करण्याचा प्रयत्न करतं बिल्डरच्या मॅल प्रॅक्टिसेसपासून. MOFA पूर्ण फ्लॅट्स आणि सोसायटी ह्याच्यावरतीच फोकस करतं, पण RERA हे पूर्ण real estate projects, commercial projects असू दे, कुठल्याही टाईपचे प्रोजेक्ट्स असू दे, सगळ्यावरती त्याचं नियंत्रण असतं. RERA ही एक महारेरा म्हणजे महाराष्ट्रामध्ये महारेरा एक रेग्युलेटरी ऑथॉरिटी आहे, जी हे सगळं चाललंय की नाही बरोबर हे त्याच्याकडे त्या महारेराकडनं बघितलं जातं. त्यामुळे एक ओव्हरसाईट म्हणता येईल किंवा हे सगळं काम व्यवस्थित चालतं की नाही, एक रेग्युलेटरी ऑथॉरिटी RERA कायद्याने एस्टॅब्लिश केलेली आहे. नंतर सत्तर टक्के फंड्स हे एस्क्रो अकाउंटमध्ये जातात की नाही, तीन वर्षात प्रोजेक्ट कंप्लीट होतो की नाही, हे सगळे कंप्लायन्सेस हे महारेराच्या थ्रू त्या ज्या प्रोजेक्ट्समध्ये मॉनिटर केलं जातं. आणि त्याच्यानंतर एक ट्रायब्युनल्स एस्टॅब्लिश केलेली आहेत, ज्याच्यामध्ये तुमचे रिझॉल्युशन्स डायरेक्टली तुम्ही महारेराकडे घेऊन जाऊ शकता. तुम्हाला सिव्हिल कोर्ट किंवा हायकोर्टमध्ये जाण्याची गरज नाही. त्यामुळे तुमचं डिस्प्यूट रिझॉल्युशन्स लवकर होण्याची शक्यता आहे. ठीक आहे, त्याच्यामध्ये थोडा दिरंगाई होत असेल, पण सिव्हिल कोर्ट आणि हायकोर्टपेक्षा पुष्कळ कमी वेळ इकडे आपल्याला जाऊ शकतो. रेरामध्ये सोसायटी फॉर्मेशन वगैरे जे काही मोफामध्ये दिलेलं आहे, तर section one eleven four E मध्ये ते सोसायटी बनवणं, असोसिएशन बनवणं, कंपनी बनवणं, या सगळ्या गोष्टी आहेतच. आणि त्याचं जे आहे बायर्स राईट्स आहेत, जसे सेक्शन दहामध्ये दिलेले आहेत तसंच त्याच्यामध्ये पण दिलेलं आहे. त्यामुळे RERA हे सोसायटी आणि असोसिएशनला सपोर्ट करण्याचा प्रयत्न करतं.
MOFA आणि RERA ह्या एक स्ट्रॉंग लीगल टूल्स आहेत, म्हणजे एक चांगले कायदे आहेत होम बायरसाठी. ते त्यांना सपोर्ट, प्रोटेक्ट करण्याचा प्रयत्न करतात आणि बायर्सना या कायद्यांचं माहिती असणं खूप गरजेचं आहे. आपली कन्व्हेन्स, आपल्या जमिनीचं कन्व्हेन्स, विशेषतः हा जो व्हिडिओ बनवलेला आहे की आपलं कन्व्हेन्स आपल्या नावाने होणं आपल्या जमिनीचं, हे सर्वात महत्त्वाचं गोष्ट आहे. वर्षानुवर्ष जातात, सोसायटीज आपल्या कन्व्हेन्स करून घेत नाहीत, डीम कन्व्हेन्स करून घेत नाहीत आणि मग ती जमीन तशीच कधी कधी पूर्वीच्या ना ओनरच्या नावाने राहते आणि हे मग जेव्हा रिडेव्हलपमेंट वगैरे येतं तेव्हा ते अडचणीत येतात. याचा तो पूर्वीचा बायर काही फायदा घेऊ शकत नाही, त्याला कुठल्याही तऱ्हेचं ह्याच्यामध्ये बेनिफिट नाही. पण तुम्ही जर आपले जागृत नसाल, जागृत नागरिक नसाल आणि तुम्ही जर आपल्या नावाने कन्व्हिन्स करत नसाल तर खूप खूप मोठा तुम्ही, मला आवडत नाही शब्द वापरायला, पण खूप मोठा मूर्खपणा तुम्ही करत आहात जर तुम्ही हे नाही केलं तर. आणि हा कसं आहे की पुष्कळशा सोसायटीजमध्ये एक अनास्था आहे की काय होईल ते होईल, आपल्याला काय फरक पडतो, अशा टाईपची ॲटिट्यूड असते. कधी कधी सोसायटीजमध्ये भांडणं असतात, त्या भांडणामुळे पण काही गोष्टी हेवेदावे असतात, त्या गोष्टी होत नाहीत. पण सोसायटीला आपल्याला स्वतःला काय काय फायद्याचं आहे, आपला सामूहिक जो जे काही मेंबर्स आहेत त्याचं सामूहिक भलं काय आहे हे सगळ्या मेंबर्सना समजून घेणं फार गरजेचं आहे. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला? जर आवडला तर आपण लाईक आणि शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.